200 फूट उंचीच्या मोबाईल टॉवरवरून उपोषणकर्त्यांना आणले खाली. उपोषणकर्त्याची तब्येत खालावल्याने पिंजर येथील बचाव पथकाची प्रशासनाने घेतली मदत. मोबाईल टॉवर कंपनीकडून या उपोषणकर्त्यावर गुन्हे दाखल. कुठे घडला हा प्रकार? बघत राहा तुम्ही लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून.
धनगर समाजाचा अनुसूचित जातीमध्ये समावेश करावा या मागणीसाठी तालुक्यातील लाखनवाडा येथील मोबाईल टॉवरवर उपोषणाला बसलेल्या दोघांनी उपोषण सोडल्यानंतर त्यांना खाली उतरण्यास अडचणी निर्माण झाल्या. त्यांची ही अडचण पाहता प्रशासनाने पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन पथकाला पाचारण केले. पथकाने दोन्ही उपोषणकर्त्यांना गुरुवारी दुपारी खाली आणले. लाखनवाडा बुद्रुक येथील नवनीत भागवत सोनाळकर व मेहकर तालुक्यातील सारंगपूर येथील गजानन महादेव बोरकर हे दोघे लाखनवाडा गावातील 200 फूट उंच मोबाईल टॉवरवर 13 फेब्रुवारी रोजी रात्री साधारणतः 1:30 वाजता चढले व टॉवरवर त्यांनी उपोषण सुरू केले. 14 फेब्रुवारी रोजी दुपारी त्यांनी उपोषण सोडले, परंतु रात्रंदिवस तेथे थांबलेले असल्याने त्यांची प्रकृती खालावली. अशक्तपणामुळे त्यांना खाली उतरण्याची समस्या निर्माण झाली. 14 फेब्रुवारी रोजी रात्री जिल्हाधिकारी डॉ. किरण पाटील यांच्या आदेशाने निवासी उपजिल्हाधिकारी सदाशिव शेलार यांच्या मार्गदर्शनात खामगाव उपविभागीय अधिकारी डॉ. रामेश्वर पुरी यांनी पिंजर येथील संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख दीपक सदाफळे यांना या घटनेची माहिती दिली. 15 फेब्रुवारी गुरुवारी सकाळीच 7 वाजता सदर टीम लाखनवाडा येथे पोहोचून रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आले. सदाफळे आणि त्यांचे सहकारी मयूर सळेदार, अमित ठाकूर, विकी गाडगे घटनास्थळी दाखल झाले. सर्वप्रथम सदाफळे यांनी टॉवरवर चढून उपोषणकर्त्यांशी चर्चा केली. त्यांना अशक्तपणा आल्याने व त्यांची योग्य प्रकृती नसल्याने त्यांना नाश्ता देण्यात आला, परंतु त्यांना खाली उतरणे अशक्य झाले. खामगावचे तहसीलदार अतुल पाटोळे, उपविभागीय अधिकारी, पोलीस स्टेशन अधिकारी विनोद ठाकरे यांच्या उपस्थितीत रिंकू सुरू करण्यात आले. असे आणले त्यांना खाली. यावेळी पथकाने वायर रोप लावून बेस तयार केला. नंतर रेस्क्यू सेटअप लावून रोप बेस फिक्स केला. दोघे वर आणि 10 खाली जण असे रेस्क्यूवर स्टँड बाय ठेवले होते. यानंतर जीव रक्षक सदाफळे यांनी वॉकी टॉकीमधून खाली असलेल्या अधिकाऱ्यांशी संवाद साधला. प्रकृती बिघडलेले गजानन बोरकर यांना हेल्मेट व बॉडी आर्मर्स लावून वायर रोपला पिकअप केले व सेफ्टी प्लॅन प्रमाणे दोघांनाही खाली आणले.
मोबाईल कंपनीची तक्रार, दोघांवर गुन्हे दाखल. उपोषणकर्ते बीएसएनएलच्या टॉवरवर चढून प्लॅनप्रमाणे अतिक्रमण करून उपोषण सुरू केले. त्यामध्ये आत्महत्येचा प्रयत्न केला, अशी तक्रार कनिष्ठ अभियंता राहुल चिंदोटे यांनी दिली. यावरून हिवरखेड पोलिसांनी या दोन्ही उपोषणकर्त्यांवर भा.द.वि. कलम 309, 448, 34 नुसार गुन्हा दाखल केला आहे. प्रवीणकुमार काकडे, संपादक, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.